शुभ यात्रा.
हा, धन्यवाद.
कशी यात्रा चालू आहे?
चांगली झाली. काल आलो.
बर, आले का परत?
हो.
बरं, कसं आहे प्र- हे पाऊस कसला आहे? मान्सून पाऊस आहे का आपला कसं म्हणजे नक्षत्रातला पाऊस आहे का बंद पडणार आहे पुन्हा?
हे मान्सून कसं आहे, मान्सून पूर्वच आहे, कारण की बारा दिवस मान्सून अगोदर आलता ना.
हा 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 हा.
त्याच्यामुळे हे मान्सून पूर्व पाऊस आहे.
बरं, मग आता पेरण्या कसं काय करायचंय?
आता शेत जर तयार असल्यानं समजा तर करायला हरकत नाही, ओल खूप गेलेली.
हा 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 हा.
पण परिस्थिती अशी आहे की कोणाचीच शेत तयार नाहीत.
नाही नाही नाही, शेतं जर तयार असतील तर काय अडचण आहे असं विचारायला तुम्हाला.
हा, शेत तयार असले तर करायला काय हरकत नाही.
हा, पेरण्या करायच्या का? पुन्हा मधल्या काळात पाऊस बंद राहील का चालू राहील?
पुन्हा चालूच राहणार आहे हे पाऊस, तीस तारखेपर्यंत आहेच आणखीन.
बर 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 बर.
आणि एक दोन दिवस उघड, तीन दिवस उघड देईल फक्त.
हा. काय म्हणले?
तीन दिवस उघड देईल, एक दोन तीन जूनला.
बर. हा का?
आणि परत सुरू होईल आठ नऊ ला.
बरं बरं बरं. अ, पाऊस कमी नाही राहणार म्हणजे पेरायला काय हरकत नाही.
नाही नाही. हो.
चालते चालते. बाकी बरी तब्येत वगैरे?
हो.
सहकुटुंब गेलते का गेल अं,
हो, सगळे कुटुंब हा.
छान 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 छान.
करायचं तर सहकुटुंब, नसतं कशाला मग.
नाही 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 नाही, गाडी बदलली का आहे तीच आहे?
फॉर्च्युनर घेतली ना.
घेतली का? वा वा वा, छान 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 छान.
हो.
या ना एकदा या रोडनं जाताना सोलापूर रोडला, औरंगाबाद सोलापूर हायवे ना, येरमाळ्यापासून चार किलोमीटर आश्रम आहे आपला.
बर.
जाता येता चक्कर मारा.
बर, येतो ना हो.
या, वाट बघ.
येणार या ह्या आठ दिवसात आहे तिकडे प्रोग्राम, मग येतो.
कुठं आहे?
तिकडच याच्याकडे सोलापूरकडेच येतं.
हा हा, फोन करा जरा, मी बाहेर असतो ना.
हो. बरं बरं.
थोडंसं मग आद आदल्या दिवशी कळवलं तर बरं राहील.
हो.
हो, ठेवू का?